भारतीय राजकारणात सध्या एक जुना पण गाजलेला मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. तो मुद्दा म्हणजे मतचोरीचा. Rahul Gandhi यांनी हा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आणताच देशाच्या राजकीय रंगमंचावर मोठी खळबळ उडाली आहे. एकीकडे Rahul Gandhi आणि इंडिया आघाडी आहे, तर दुसरीकडे भाजप आणि मध्येच लोकशाहीची विश्वासार्हता या वादाच्या केंद्रस्थानी आहे. हा फक्त एक राजकीय आरोप आहे का, की लोकशाहीच्या मुळावर घातलेला घाव आहे? चला जाणून घेऊया या वादाची संपूर्ण कहाणी. नमस्कार, मी Sayali Nalawade Kavitkar आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. मतचोरी किंवा मतदान प्रक्रियेत हस्तक्षेप हा मुद्दा नवीन नाहीये. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतरही काही विरोधी पक्षांनी EVM मशीनच्या विश्वासार्हतेवरती प्रश्न उपस्थित केले होते. त्यानंतर निवडणूक आयोगाने देखील अनेकदा मशीन सुरक्षित असल्याचा दावा केला. पण मात्र राजकीय पक्षांनी EVM हा मुद्दा राजकीय स्तरावरती वारंवार समोर आणलेला आहे. मात्र अलीकडच्या काळात तो काहीसा शांत झालेला अनुभवायला मिळालं. आता मात्र Rahul Gandhi तो मुद्दा पुन्हा ऐरणीवर आणताच निवडणूक प्रक्रियेवरील विश्वासाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. त्याला कारणही तसंच ठरलेलं आहे. कारण आहे मतदान याद्यात केलेल्या फेरफारीच्या आरोपाचं. Rahul Gandhi यांनी थेटपणे आरोप केला आहे की सत्ताधारी पक्ष हे निवडणुकीत हेराफेरी करतायत, मतदारांच्या इच्छेचा अनादर करतात आणि लोकशाहीची पायाभरणी डळमळीत देखील करतायत. त्यांच्या मते मतचोरी केवळ मतदान मशीन किंवा मोजणीपुरती मर्यादित नाहीये, तर त्यामध्ये मतदार याद्यांमधील घोळ हा सर्वात मोठा डावपेच आहे. हजारो लाखो मतदारांचे नाव मतदानाच्या यादीतून अचानक गायब होणं झालं, त्याचबरोबर ती खोट्या नावांची नोंद होणं, एका मतदाराच्या नावावरती वेगवेगळ्या केंद्रांवरती नोंदणी असणं, या सर्व गोष्टी लोकशाहीवरती सरळ सरळ आघात आहेत. Rahul Gandhi दावा आहे की या तांत्रिक व प्रशासकीय त्रुटींचा फायदा हा सत्ताधारी पक्ष राजकीय फायद्यासाठी वापर करतायत आणि त्यातूनच मतचोरी घडते. त्यांनी सोशल मीडिया आणि त्याचबरोबर ती सभांमधून याबाबत आक्रमक पवित्रा घेत जनतेत जनजागृती घडवण्याचे आवाहन देखील केलेले आहे. या आरोपांवरती निवडणूक आयोगाने प्रतिक्रिया देताना पुन्हा एकदा निवडणूक प्रक्रिया ही पूर्णपणे पारदर्शक असल्याचा दावा केला आहे. आयोगाने स्पष्ट केले की सर्व प्रक्रिया ही कायद्याच्या चौकटीत आणि बहुस्तरीय सुरक्षा यंत्रणेत पार पडतात. मतदार याद्यातील विसंगतीबाबत आयोगाचे म्हणणे असे आहे की या त्रुटी या स्थानिक पातळीवरती सतत अद्ययावत कामामुळे घडतायत आणि कोणत्याही पक्षाच्या दबावाखाली त्या नसतात. मात्र हे उत्तर मतदारांना पटणारं आहे का, हाही प्रश्नच आहे. पण या सगळ्या विषयावरती भाजप मात्र आक्रमकपणे पलटवार करत आहे. भाजपने Rahul Gandhiंवरती पलटवार करताना म्हटले की पराभवाचे कारण स्वतःच शोधण्याऐवजी ते निवडणूक प्रक्रियेला दोष देत आहेत. भाजप नेत्यांनी Rahul Gandhiंच्या आरोपांना लोकशाहीला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे असे संबोधले आहे. त्यांच्या मते Rahul Gandhi हा मुद्दा केवळ सहानुभूती मिळवण्यासाठी आणि आपला पराभव झाकण्यासाठीच वापरत आहेत. पण खरी गंमत ही मुद्दा उपस्थित करण्याच्या टायमिंगची आहे.
राजकीय विश्लेषकांचं मत आहे की हा मुद्दा अचानक नाही, तर येणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मुद्दाम उचलला जात आहे. बिहारमध्ये इंडिया आघाडी आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात काट्याची टक्कर अपेक्षित आहे. अशा वेळी निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेवरील अविश्वासाचा संदेश हा मतदारांपर्यंत पोहोचवून विरोधक एक मानसिक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण प्रश्न असा आहे की याचा थेट परिणाम हा मतदारांच्या मानसिकतेवरती किती होईल, याचं उत्तर मिळायला आणखीन काही महिने वाट पाहावी लागेल. मतदार याद्यातील घोळाच्या मुद्द्यामुळे विरोधकांना मात्र बळ मिळालं आहे. राहुल गांधींचा हा आक्रमक पवित्रा विरोधी पक्षांना एका मुद्द्यावरती एकत्र आणण्यासाठी संधी देत आहे. मतचोरी हा सर्वच विरोधकांसाठी संवेदनशील असा मुद्दा आहे, कारण तो थेट त्यांच्या राजकीय अस्तित्वाशी जोडलेला आहे. यामुळे इंडिया आघाडीतील पक्षांचा समन्वय देखील वाढू शकतो. परंतु त्याचवेळी जनतेला ठोस पुरावे न दाखवता हा आरोप किती परिणामकारक ठरेल, हा देखील प्रश्नच आहे. मतचोरीचा मुद्दा हा केवळ निवडणुकीपुरता वाद नाहीये, तर लोकशाहीवरील विश्वास, निवडणुकीची पारदर्शकता आणि जनतेच्या मनातील विश्वासाचं मोजमाप आहे. हा वाद पुढे नेमका कोणाला राजकीय फायदा करून देईल, राहुल गांधी आणि इंडिया आघाडीला की भाजपला, हे येत्या काही महिन्यात स्पष्ट होईलच. पण मात्र या निमित्तानं एक गोष्ट नक्की की हा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आल्यानं राजकीय रणांगणाचं तापमान हे निश्चितच वाढलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधींचा मुद्दा योग्य आहे का, की बिहार निवडणुकीसाठीचा हा राजकीय खेळ आहे? तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच विश्लेषणात्मक व्हिडिओजसाठी विश्लेषण वाईबला नक्की सबस्क्राईब करा.